पत्रकार परिषदेला आपण आला त्याबद्दल महाराष्ट्रातील जनतेला या महाराष्ट्रामध्ये दडपशाही सुरू आहे हे दाखवण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे प्रामुख्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज म्हणून गडकिल्ले असतील त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा इतिहास असेल शाहू महाराजांचा इतिहास हा चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रासमोर मांडण्याच काम छत्रपती संभाजी महाराज हे काम करत असताना स्वराज्य पक्षाचा आवाज स्वराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना धमकवलं जात आहे त्याचबरोबर स्वराज्य पक्षासाठी जे वेंडर्स काम करतायत त्यांना देखील धमकावलं जाते त्या बाबतीमध्ये काही गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आमच्या फ्लेक्स दुच्या माध्यमातून आमच्यासाठी काम करणारे वेंडर्स असतील आमचे पदाधिकारी असतील या उद्या होणाऱ्या आंदोलनासाठी मुख्य बोर्डिंग्जवाले असतील यांना कशा पद्धतीने प्रेशर केला जातो हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया लाईक पण नाही सांगतील आपल्यास नहीं नाही का तुला नहीं फोटो हजार सोळा ला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मुंबईला आले होते छत्रपती शिवाजी महाराजांचा जे अरबी समुद्रात त्याचं जल करण्यासाठी आणि म्हणून नेमकं तिथं खऱ्या अर्थाने काम झालंय का नाही हे शोध मोहीम आम्ही महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या वतीनं हे उद्या दिनांक सात तारखे आहे की शिवाजी महाराजांचा स्मारक हे महाराष्ट्रात नसल्यामुळं पहिल्यांदा जर कोणी आवाज उठवला ते राजेशी मुंबई महानगरपालिकेच्या समोर शिवाजी महाराजांचं स्मारक उभार राहावं ही त्यांची इच्छा होती त्यांनी पत्र व्यवहार सुद्धा केला की त्याचा सगळा खर्च मी करायला तयार आहे पण त्यावेळी राजकीय परिस्थिती जायचं नाही पण शिवाजी महाराजांचं स्मारक हे व्हावं हे प्रथमतः सुशील कुमार शिंदे काँग्रेसच्या वतीने मुवमेंट सुरू झाली त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसचा सरकार असताना अशोकराव चौकशी दोन हजार दहा ला हा विषय घेतला पण तो पुढं काही गेला दोन हजार चौदा लावसेना सत्तेत आला ही इच्छा व्यक्त मग दोन हजार सोळा ला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अगोदरच काही गडबडीने पंतप्रधानांच्या हस्ते जग जगभोजन झालं आता दोन हजार चोवीस आहे कोठ्यावधी रुपये खर्च केला असं तिथं सांगितलं जात पण नेमकं काय खर्च केलाय तिथं हे पाहण्यासाठी स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण उद्या हे तिथं पाहायला जातं पण त्याच्या अगोदरच इतकी धास्ती या भाजप शिवसेना सरकारने घेतली की तिथं लावणारे सगळे बोट्स आम्ही सगळ्या गोष्टी नियमा नियम नाहीये नाहीचे बोट लागले काँग्रेस राष्ट्रवादीचे बोट लागले आता आमची सुद्धा बोट लागले आमचे सगळे बोट हाडून काढून सगळे टाकले त्याच्या जा पलीकडे जाऊन इतकी त्यांनी मोहीम हातात भेटली की जिथं व्यावसायिक व्यावसायिक जे लोक आहेत त्यांना ज्यांना ऑर्डर दिल्या होत्या त्यांच्या तिथं जाऊन त्यांना धमकावून सगळे बोट्स ताब्यात घेतले त्याला धमकावून सांगितलं तुम्ही प्रिंटिंग केलं तर बघा तुम्ही तिथं बोर्ड लावले तर बघा जे तुम्हाला व्हिडिओ स्क्रीनवर आम्ही दाखवलं होत हा एक पहिला टप्पा त्यांच्याकडून दुसरा टप्पा जिथं आम्ही बोट बुक केल्या होत्या रिच बुक बुक आम्ही कुठला जी बोटवाल्यांना जी ए, पेरी फेरी दिलेली दिले पलीकडे कुठे जायचं नाहीये त्यांना तिथं पण आम्ही जाणार होतो तिथं सुद्धा त्या बोटवाल्यानं सगळ्यांना बोलून घेतलं त्याला धमकवलं आणि सांगितलं की तुम्ही जर या बोटीत या सगळ्या स्वराज्याच्या लोकांना जर तुम्ही भेटलं तर या दाखवून ठेवा तुमच्या बोटीचे परमिशन सुद्धा आम्ही कॅन्सल करू की कसली दडपशाही चालू आहे ही खऱ्या अर्थाने या भाजपची मोगलशाही आहे असं म्हटलं तर सुद्धा काही चुकीचं नाही म्हणजे एवढी हस्ती घ्यायची पण आम्ही काही चुकीचं करा नव्हतो आम्ही रिक्सर बोटीच्या परवानग्या घेतल्या रिक्सर होर्डिंग लावले तिथं आम्ही काय तिथं एका बोटीत शंभर लोकांची परवानगी आहे तिथं पन्नास लोकांचे तिकीट आम्ही घेतले शंभर लोकांची तिकीट पण पन्नास लोकच देणार आम्ही आम्ही स्पीड बोट्स घेतल्या प्रेस मेटेरियल घेऊन जाणार होतो तो कुठं जाणार होतो जिथं जी लाईन लागली आहे त्या लाईनच्या पलीकडे आपल्याला जायचं नाही तिथं पर्यंतच जाणार होतो म्हणजे आम्ही आमचा अधिकार हा लोकांच्या पुढे जायचं नाही लोकांना समजून सांगायचं नाही की किती खेळ करायला गडपोट किल्ल्याचं लांबच आणि म्हणून या सरकारने अशीच जर दडपशाही पुढे ठेवली किंबोना आम्ही हे गोष्टी खपून घेणार नाहीत मला एक उदाहरण सांगायचंय तो खेरवाडी बँड्राला तो एक तिथला गुरु म्हणून त्या गुरुनी काल रात्री जिथे ये तो कि देटी, ते फ्लेक्स लावत होते त्या लोकांना पकडलं की गाडी ताब्यात घेतली जेल जेलमध्ये नेलं पोलीस स्टेशन मध्ये नेलं आणि जोरात मारण मारण संमत समजते आणि त्याला व विचारतात अरे भाजपचं सरकार आहे तू कसं करू शकतो से मी एवढी लढत शाई आहे भाजपची की मुघल शैली तर काय म्हणजे इतिहासात आम्ही ऐकलो का मुघल शैन एका मुघल शैन बघायला वागायला हे आम्ही पकून घेणार नाही आणि आम्ही चालून घेणार नाही आणि उद्या सात तारखेला आम्ही या मोहिमे मोहिमेसाठी जाणार आहे हे प्रतिकात्मक आंदोलन आहे आम्हाला काय तिथं काळे झेंडे किंवा जाऊन तिथं कायदा मोडून काही करायचं नाही जे काय कायदेशीर आहे याप्रमाणे आम्हाला आमचं व्यक्त करायचं आणि तो आमचा अधिकार आहे आणि म्हणून उद्या आम्हाला कधी अडवण्याचा प्रयत्न केला तर त्याला जबाबदार तुम्ही असाल

त्यातले पैसे सुद्धा आम्ही त्यांना दिले आणि त्यांनी पैसेचा का स्वीकारले हे पैसे का स्वीकारले कारण तर नियम काढायचा आम्ही काय करणार नाही जिथं पर्यटक फिरतात तिथं पर्यटक राहून मागतात तिथंच सुरु मानत आम्हाला काही जास्त लावणं दुर्दी दुर्बिणी बघावं लागेल आता हे सुद्धा तुम्ही दोन देत नाही हा का आमचा अधिकार नाही का आम्ही त्या बोटी देऊ शकत नाही का आम्ही काय त्या व्यवस्थित लोकांना सांगितलं की आम्ही दाबून आम्हाला जिथं ते खडकाळ आहे तिथं घेऊन जा शिकत नाही आम्हाला त्या जिथं खडकाळ आहे आम्ही लावलं बघून आमचा अधिकार सुद्धा तुम्ही दाबायचा इकडे स्वतःची चूक झाकायची उभा करायचं नाही इलेक्शनच्या अगोदर घेऊन खेळ करायचा आणि मत म्हणजे मत मिळवण्यासाठी सगळ्या सगळी धडपड करायची तुम्हाला थांबवण्यासाठी सगळं केलं जाते का तिथं म्हणजे जाऊन द्यायचं नाही किंवा आणि कोण भाजप आहे प्रामुख्याने सरकारच प्रामुख्याने भाजपचे लोक भाजपचे लोक म्हणजे मोदी मोदींचं नाव मी घेतलंय मला सांगा दोन हजार सोळा ला तुम्ही जनपूजन नरेंद्र मोदी पंतप्रधानांची हस्ते करताय हा किरकोळ माणूस नाही देशाचा ज्यावेळी पंतप्रधान मोदी तिथे येतात मोदीजी तिथे येतात याचा अर्थ काय की सगळ्या परमिशन्स क्लिअर पाहिजे तुम्ही कुठल्याही व्यक्ती येऊन का आला नाही तो साधा माणूस येऊन उद्घाटन करून गेलाय ज्यावेळी पंतप्रधान येतात त्यावेळी तुमच्या परमिशन क्लिअर करायला आज तुम्ही बोलता की आमच्या पंचवीस पंच्याहत्तर टक्के परमिशन आम्हाला मिळाले पंचवीस टक्के राहिले तर पंचवीस टक्के राहिले तुम्ही चुकी तुमची तुम्ही शंभर टक्के परमिशन घेऊनच नरेंद्र मोदीजींना पंतप्रधानांना बोलाय करावं की आमची चुक आहे का आमचा अधिकारने तुम्हाला प्रश्न विचाराचा आणि म्हणून ते विचारण्यासाठी आम्ही उद्या राहिलो आता विद्यमान मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात कधी काही बोललं कारण आधी आता काय धर्मवीर वगैरे आहेत सव्वीस तर व्यक्तिगत आणि हेच मुख्यमंत्री नाही पूर्वी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सुद्धा माझी त्यांच्याशी ही चर्चा झाली मी वेळोवेळी हा आवाज उठवलं वेळोवेळी त्यांच्याशी पत्र व्यवहार केलं त्याच्यावर नुसतं म्हणतात की करायचंय बघू करू पण थोडं काहीच नाही आणि आमच्या सगळ्या मुख्य पदाधिकाऱ्यांना सुद्धा धमक्याला पोलीस डिपार्टमेंट कडनं सुद्धा यायला तुमच्या गुन्हा नोंद करून तुमच्या हे करू तुमच्या पे करू हे चांगल्या कर, कामासाठी सुद्धा सरकारच्या माध्यमातून आणि सरकारी दफ्तराच्या माध्यमातून प्रशासनाच्या माध्यमातून तु या धमक्या येतात हे दुर्दैव आहे ही मुघल शैन आहे का ही नाही का ही नाही का आणि आम्ही तर बसायचो उद्या तुम्हाला तिथे काही जाऊ ला, नका वगैरे असं तर काही सांगण्यात आलेलं नाही मला काही फोन करायला पण मी प्रामाणिकपणाने आमचा अधिकार दिलेला आहे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्ही विचारल आम्ही तिथे काही जाऊन आंदोलन करणार आहे किंवा आम्ही जाऊन तिथे काही काळे झेंडी दाखवणार आहे काहीच नाही आम्ही एक पर्यटक सत्यच आमच्या बोटीतून जाऊन बसायचं आम्हाला पाणी करायचे आणि लोकांना दाखवायचे हो बाबा देशाची राजधानी अशा ठिकाणी शिवाजी महाराजांचं स्मारक जसं साली उभा राहिलं पाहिजे एक स्मारक नाही आपल्याकडं तर ते हे तर जाऊन सामान्य आपल्या आपल्या तेरा कोटी लोकांना नाही पाहिजे पर्यावरणीय दृष्ट्या ते त्याला परवानगी नाकारली जाते असं सांगितले जाते आणि तिथं करणं पण नैसर्गिक दृष्ट्या योग्य होत नाही असं कारण दिलं जातं तुमचा प्रश्न एकदम रास्त एक तुम्ही जे जीवन स्मारक आहेत गटकोट केलं त्याला तर तुम्ही काय करत नंबर वन नंबर टू हा जर मुद्दा ना होता तर तुम्ही घाई गडबडीने का ते उद्घाटन केलं तुम्ही नरेंद्र मोदी पंतप्रधानांना का बोलवलं त्यांच्या हस्ते जग का केलं हा हे तसं चाललं तुम्हाला त्यावेळी तुम्हाला हा कायदा त्यांना कायदा दिसला नाही का त्यावेळी तुमच्या शंभर टक्के पर, परमिशन देशाचे पंतप्रधान समुद्रात तर तुम्ही, हो तुम्ही उद्घाटन काय केलं जयंत पाटील सुद्धा मला वाटतं पालकमंत्री असताना जी जी समोरची जागा फिक्स केली होती ती जागा बदलली लांब जागा दिली ती कशी बदलली त्याचा फिसिबिलिटी रिपोर्ट काय त्याची उत्तर उद्याच पहिल आहे की सगळ्या लोकांच्या पुढे हा प्रश्न आणून ठेवायचा एवढी सुद्धा आम्हाला म्हणजे उद्या जर तुम्हाला अडवलं तर काय असेल उदय जर का अडवतील एवढे सगळे करतात तर ते तुम्हाला तिथं पाहणी करण्यासाठी जो कोण या सिस्टम सीपीएस किंवा एसपीएस त्यांनी मला काय चूक आहे मग बोलू दे माझं मार, म्हणजे स्वामी पक्षाचा अधिकार काय आहे की नाही बाकी पक्ष म्हणून काय सध्या नवीन आता आणखीन काय बैठका फक्त काय काय पुण्यातल्या बैठका झाल्या किंवा दौरा पण अकरा तारखेला महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच लॉन्च आहे पुण्यात आणि मग आमचं स्वराज्य जा आणि उद्दिष्ट स्वराज्य पक्ष कशा पद्धतीने जाणार सभेत आमची लाईफ अपेक्षित काय असणार आहे हे नऊ अकरा ऑक्टोबरला पुण्यात कार्यक्रम होणार मग कुठचे कुठचे टप्पे आहेत नाशिकचे दौरेचं दौऱ्या टप्प्यात आता पाहिजे तुम्ही एकत्र आलात स्वाभाविकपणे अनेक वेगवेगळ्या पक्षातून म्हणा म्हणाऱ्या संस्था संघटनांकडून संधीची मागणी किंवा संधीची इच्छा व्यक्त होत असेल असं साधारणपणे ओढा काय का काय माहोल चांगला तयार झालेला आहे अनेक इच्छुक लोक जे तिकडे अस्वस्थ आहेत ते आम्हाला फोन करायला लागलेले पहिला म्हणजे हा पूर्ण आमचं प्राधान्य से विस्थापित लोकांना हिट द्यावे आपण पन। पण जर प्रस्थापित लोकांच्याकडनं जर चांगले लोक आमच्याकडे आले तर ते स्वागत पण अस्वस्थ पलीकडे निर्माण झालेली आहे दोन्ही बाजूकडनं महाविकास आघाडी असेल महायुती असेल किंवा लोक अस्वस्थ सुद्धा आहेत त्यातून हा निश्चित फायदा आम्हाला होणार आहे सुसंस्कृत महाराष्ट्र घडवण्याच्या दृष्टिकोनातून आमचा प्रवास असल्यामुळे ते निश्चित आम्हाला फायदा मनोजार सोबत केंद्र सरकारने पवार साहेबांची भूमिका ते कशा पद्धतीने सांगत असतात ते मला कल्पना नाही आणि ती ज्येष्ठ आहे त्यांना बाकीच्या लोकांच्या वेळी जास्त आरक्षणाच्या बाबतीत समजत असेल पण माझा मुद्दा हाच आहे

जर पंच्याहत्तर टक्के देत असेल तर त्यांनी आता पण ज्ञान करतो ते घडले नाही ओबीसी समाजातले लोक म्हणतात की जर मराठ्यांना राजेशी छत्री शाहू महाराजांची भूमिका ही माझी भूमिका राजेश छत्री शाहू महाराजांनी पन्नास टक्के आरक्षण हे बहुजन समाजातल्या लोकांना अनुसूचित जाती जमाती ओबीसी दिलं होतं आणि त्यात मराठा समाजाचा समावेश होता आता ह्या मराठा समाजाला फायद फेकले गेले आहे त्याच्यामुळं हा आहे हे अस्वस्थ निर्माण तर आपल्याला त्याच्यात आपण निश्चित पण त्याला एक वेगवेगळे पद्धती आहेत पॅटर्न्स आहेत तर त्याच्यासाठी बसावं लागेल आणि त्याच्यासाठी राजकीय इच्छा जातीय जनगणांना झाली पाहिजे अनेक समाजातले लोक अनेक अडव्हांटेज झालेले आहेत

एकच मी त्यांना ही केली आहे की तुम्ही उमेदवार जे देणार आहे पण पाडण्यापेक्षा आपण निवडून कसा म्हणू शकतो खेळाव्यात त्यांची जी मागणी आरक्षक त्याच्यात महा परिवर्तन महाशक्ती जी आहे तर ती मागणी त्यांची मान्य करून त्यांना सोबत येणार नाही तसं काही नाही आज झालेला नाही बसवला नाही पण ते आज पहिलं विषय लाईन आता दहा दिवसावर आचारसंहिता ठरवावं लागले की आता हे विषय आता काय सुटत विषय कुठं सुटणार की सत्तेत आल्यानंतर सुटणार आहे तर त्यांनी कशा पद्धतीने आमच्यावर येणार आहेत ते परस्पर ते कॅन्डिडेट उभा करणार ती लाईन त्यांनी ठरवलं पवारसाहेब काल सांगली दौऱ्यावर होते पवार साहेब काल सांगली दौऱ्यावर होते तर तिसऱ्या आघाडी बाबत ते बोलताना की बाबा आम्हाला किंवा काप्रात निर्माण झाली त्यांचा रोग सगळा तुमच्याकडे होता असं पवार साहेब बोललो माझं नाव घेतलं म्हणजे रोखले माझं आता पवार साहेबांनी ते ज्येष्ठ आहे महाराष्ट्राचे ज्येष्ठ माझ्याला कोणी दुसऱ्यांनी दिली तर मी ते ठकूनच घेणार तर पवार साहेबांनी पूर्वीसार माझ्यासाठी काय ते नवीन नाही पण मला महात्मा गांधींच एक वाक्य आठवत महात्मा गांधी काय म्हणतात पहिल्यांदा ते तुम्हाला दुर्लक्ष करते पहिल्यांदा तुम्हाला दुर्लक्ष करते मग ते तुमच्यावर हसतील मग ते तुमच्यावर लढतील आणि मग तुम्ही जिंका आणि म्हणून मी महात्मा गांधीजींनी जे वाक्य रचना इतकी छान पद्धतीने मांडलेली आहे ते महात्मा गांधीजींच्या ते फ्लेक्स काढल्याचं तुम्ही काय म्हणजे महाराजांचे चित्र असलेलं किंवा फोटो असलेले फ्लेक्स काढले वगैरे असले काय

ಕಿಸನ ಸರ್ ಸರ್ ಟ್ರಾಫಿಕ್ ಐತ ಸರ್ ಲೈಟ್ ಬಂದ ಲೈಟ್ ಬಂದೆ ಈ ಲೈಟ್ ಫೈನಲ್ ಆಗಿದೆ ಈ ಲೈಟ್ ಬಂದೆ ಸರ್ ಲೈಟ್ ಬಂದೆ ಸರ್ ಈ ಟೈಮ್ ಅಲ್ಲಿ ಪೂರ್ತಿ ಚಪ್ಪಾಳೆಯ ಮಧ್ಯೆ ಈ ಲೈಟ್ ಬಂದ್ ಕರ್ನೋದು ಸರ್ ಇಲ್ಲಿ ಅರ್ಚುಮಕ್ಕಾ ಲೈಟ್ ಆನ್್ರೆ ಚಿಕ್ಕ ಬಟನ್ ಟೆನ್ಷನ್ ಲೈಟ್ ಈ ವಿಕರೂಪ್ಲೇಕ್ ಈಕಪೇರೆಂತ ಪೂರ್ಣ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್

सहा वाजता या स्वराज्य भवन पासून साधारणतः शेकडो गाड्यांचा सा ताफ्यासह ते मुंबईला जाणार आहेत मुंबईला जात असताना या ठिकाणावरनं आम्ही विद्यापीठ मार्गे रावेक मार्गे नवीन नॅशनल हायवे जो आहे त्या मार्गे आम्ही मुंबईच्या दिशेने जाऊ नवी मुंबई मधल्या दिवाळी स्टेडियम कसे संपूर्ण महाराष्ट्रातनं इतर महाराष्ट्रातले जे बांधव आहेत आम्ही आता साधारणतः पश्चिम महाराष्ट्रातले बांधव पुण्यातून निघणार आहोत उत्तर महाराष्ट्र नवी मुंबई कोकण बाकी इतर काही जो भाग आहे समृद्धी समृद्धीमुळे तिकडे लवकर जाता येतं ते सर्व बांधव नवी मुंबई मध्ये येतील दिवाय पाटील या ठिकाणी हजारो गाड्यांची संख्या छत्रपती संभाजी महाराजांना पाठिंबा देत शिवाजी महाराजांचं स्मारक शोधायला दिवाय पाटील स्टेडियम या ठिकाणावर संभाजी महाराजांमध्ये ही मोहीम पुढे चेंबूरच्या दिशेने जाईल चेंबूर या ठिकाणी असणारा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे स्मारक आहे त्या स्मारकाला साडे वाजता संभाजी महाराज पुष्पहार अर्पण करतील पुण्यावरनं सकाळी साडेसहा सात साडे नऊ वाजता त्यानंतर वाजेपर्यंत मुंबई या ठिकाणी गेटवे ऑफ इंडियाला जाणार आहोत त्या ठिकाणी परिपूर्ण अशा बोटची व्यवस्था केलेली आहे प्रत्येक व्यक्तीला लाईफ जॅकेट असतील एका बोटीमध्ये शंभर टक्क्या असणाऱ्या पन्नास बोट बुकिंग केल्याविषयी आपण पावची बघितलेल्या आहे साधारणतः पाच हजार लोक आम्ही बोटींच्या माध्यमातून पूर्णपणे समुद्रामध्ये घेऊन जाऊ शकतो अशी तयारी केलेली आहे परंतु साधारणतः चाळीस टक्के संख्या जर कमी केली तर तीन हजार लोक बोटीच्या माध्यमातून समुद्रामध्ये जातील त्याला शासकीय ज्या परवानग्या आहेत म्हणजे त्या बोटीला देऊन आलेली परवानगी आहे त्या पद्धतीनं सुरक्षा असेल परवानगी असतील या सगळ्या गोष्टी घेऊन त्याचे पैसे आम्ही भरलेले आहेत उद्याच्या मोहिमेला या दडपशाहीला त्याचबरोबर शिवाजी महाराजांचा जो पुतळ्याच्या बाबतीमध्ये भाजपने जो क्रेडिट घेतला होता राजकारण केलं होतं ते जनतेसमोर मांडायला मीडिया आम्हाला सहकार्य लावणार आहे तुम्ही सहकारी द्यावं अशा अपेक्षा आम्ही स्वराज्य पक्षाच्या वतीने व्यक्त करतो महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ज्यावेळेस भाजप शिवसेना सरकार सत्तेत आलं त्यावेळेस शिवाजी महाराजांच्या नावावर त्यांनी मतदान घेतलं आणि याच शिवाजी महाराजांच्या मुद्द्यावरती स्वराज्य पक्ष त्यांना सत्तेमधन पाय उतरवायला भाग पाडला एवढा शब्द तुम्हाला देतो उद्याच्या गोष्टीसाठी तुमचं सहकार्य मिळावं